विधान तर माझ्याशी भेट ना मी उभी हो आहे ना, ना। आपले वडील जर रात्र दिवस लोकांसाठी असूनही हा महाराष्ट्रात ह्याच्यावरून कळत की तुमची तुमचे संस्कार किती आहेत तुम्हाला कशी कशी घरात शिकवण मिळते आणि ते सगळे ज्यांना संस्कारच दिले गेले नाहीये ते सगळे एकत्र झालेलं असतात तुम्ही तुम्ही पार्सल वगैरे म्हणता मला काय म्हणायचं नाही ते काही दिवसापासून शिंदे अरे भिडायला तर माझ्याशी भेट ना मी उभी आहे ना माझ्या वडिलांना काय बोलताय तुम्ही आणि ना म्हणायला पाहिजे तुम्हाला ज्या माणसांनी संघर्ष केला तुमची तुम्ही कोण सांगता आपण सुसंस्कृत लोक आहोत म्हणून मला इलेक्शन पण त्या पातळीला घेऊन नाही जायचं मी उडणार नाही भिरायचं ना माझ्या कामाबद्दल बोला पंधरा वर्ष उघडने माझ्या लोकांनी मला निवडून आणलं तो पण